नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेल्वे विभागामध्ये ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यांमध्ये RRB JE, RRB NTPC यामध्ये जर बघितलं तर मेगा भरती केल्या जाणार आहे. आता त्यामध्ये कोणकोणती पदे रिक्त आहेत आणि त्यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागते, वयोमर्यादा किती लागणार आणि फॉर्म भरायला कधीपासून सुरुवात होणार आहे याच्याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओला संपूर्ण बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन भरतीची अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळत राहतील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्ही इथं बघू शकता की ऑक्टोबर नोव्हेंबर या दोन महिन्यामध्ये जर बघितलं तर रेल्वे विभागात मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर भरती केल्या जाणार आहे. सर्वात अगोदर जर बघितलं आपण तर बघा, नॉन टेक्निकल पॉप्युलर कॅटेगरीज म्हणजेच की NTPC मध्ये मेगा भरती केल्या जाणार आहे. याची जे शॉर्ट नोटिफिकेशन आहे ते व्हायरल होत आहे आणि त्यामध्ये किती जागा रिक्त आहेत, अर्ज करायला कधीपासून सुरुवात होणार आहे याच्याबद्दलची माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे, ते आपण सविस्तर जाणून घेऊया. आता बघा, तुम्ही इथं बघू शकता की इम्पॉर्टंट डेट बद्दल यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. आता बघा, NTPC मध्ये जर बघितलं तर ग्रॅज्युएट आणि अंडर ग्रॅज्युएट म्हणजेच की याच्याकडून जर बघितलं तर विविध पदांसाठी ही पदभरती केल्या जाणार आहे. आता बघा, ओपनिंग डेट ऑफ ऍप्लिकेशन म्हणजेच की ऍप्लिकेशनची ओपनिंग डेट कधीपासून सुरुवात होणार आहे तर बघा 21/10/2025 म्हणजेच की 21 ऑक्टोबर पासून जर बघितलं तर तुमच्या अर्जाला सुरुवात होणार आहे. आणि लास्ट डेट जर बघितली तर बघा 20/11/2025 म्हणजेच की 20 नोव्हेंबर 2025 पर्यंत तुमची अर्जाला सुरुवात राहणार आहे. जे की बघा ग्रॅज्युएट पोस्टसाठी इथं दाखवण्यात आलेलं आहे की ग्रॅज्युएट पोस्टसाठी ही जी अर्जाची माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. आता बघा, अंडर ग्रॅज्युएटसाठी जर बघितलं तर बघा 28/10/2025 या तारखेपासून अर्जाला सुरुवात होणार आहे आणि 27 नोव्हेंबर 2025 या तारखेपर्यंत तुम्ही अर्ज भरू शकता, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आता बघा, त्याच खाली जर बघितलं तुम्हाला इथं पदाचे पण नावं देण्यात आलेले आहे, त्यासोबतच तुम्हाला वेतन श्रेणी पण सांगण्यात आलेली आहे किती मिळणार आहे. आता बघा, यामध्ये जर बघितलं सर्वात अगोदर तर बघा NTPC graduate लेवलची जी पोस्ट आहे त्यामध्ये देण्यात आलेले आहे, तुम्ही इथं बघू शकता. आता जर टोटल जर जागा बघितल्या तर बघा यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की टेंटेटिव्ह व्हेकन्सी जर बघितली तर 5000 आहेत आणि एज लिमिट जर बघितली तर बघा 18 ते 33 वर्ष. त्याच खाली जर बघितलं तर बघा अंडर ग्रॅज्युएटच्या जेवढ्या काही पोस्ट आहे त्याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. आता बघा, अंडर ग्रॅज्युएट मध्ये जर बघितलं टोटल 3050 एवढी रिक्त पदे आहेत, 18 ते 36 वर्ष वयोमर्यादा सांगण्यात आलेली आहे आणि तुम्हाला इथे वेतन श्रेणी पण दिल्या गेलेली आहे, तुम्ही इथे बघून घेसाल. आता ही जी माहिती आहे मी माझ्या Telegram शेअर केलेली आहे, ज्या कोणा विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत बघितली नसेल तर बघून घेसाल, जेणेकरून बघा तुम्हाला समोरील जेवढी काही भरतीबद्दलची अपडेट आहे तुम्हाला मिळत राहील. आता बघा, ग्रॅज्युएट लेवलची जेवढी काही पोस्ट आहे त्यांना म्हणजेच की डिग्री असणे आवश्यक आहे आणि अंडर ग्रॅज्युएट जर बघितलं ज्या कोणा विद्यार्थ्यांचं 12वी पास झालेली असेल ते या पदासाठी अप्लाय करू शकतील, एवढं तुम्ही लक्षात घ्या.
आता बघा, NTPC मध्ये मागील पण भरती निघालेली होती, त्यामध्ये बघा तुम्हाला पदानुसार शैक्षणिक पात्रता काय लागते, त्यासोबतच डिटेलमध्ये काय सिलेबस आहे याची अपडेट जे मी मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे. जर का तुम्ही अजूनपर्यंत तो व्हिडिओ बघितला नसेल तर बघा माझ्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तो तुम्ही बघून घेसाल. तर बघा, ज्या कोण्या विद्यार्थ्यांना रेल्वे विभागामध्ये काम करायचं असेल तर त्यांनी नक्कीच आतापासून जर बघितलं तयारीला लागून जा. पुढच्या महिन्यामध्ये याची जी जाहिरात आहे सविस्तर ते प्रसिद्ध होणार आहे, तुम्ही लक्षात घ्या. 21/10/2025 म्हणजेच की 21 ऑक्टोबर पासून जर बघितलं ग्रॅज्युएट लेवलच्या जेवढ्या काही पोस्ट आहे त्याला जर बघितलं अर्जाला सुरुवात होणार आहे आणि याची जाहिरात जर बघितली तुम्हाला तर लवकरच प्रसिद्ध केल्या जाणार आहे, तुम्ही लक्षात घ्या. आता बघा, समोरची जी भरती आहे म्हणजेच की RRB JE मध्ये जर बघितलं तर विविध पदांसाठी मेगा भरती केल्या जाणार आहे, ते पण मी तुम्हाला सांगतो. त्याची पण शॉर्ट नोटीस जी आहे ते आपल्यापर्यंत आलेली आहे, त्याच्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. या भरतीसाठी लागणारे जेवढे काही स्टडी मटेरियल आहे मी तुम्हाला अवेलेबल करून देणार आहे, म्हणून तुम्ही माझ्या Telegram ला आणि YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला मिळत राहील. तर चला आता आपण RRB JE मध्ये किती जागा रिक्त आहेत आणि त्याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर बघा, तुम्ही इथं बघू शकता की सेंट्रलाइज एम्प्लॉयमेंट नोटीस जे की प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुम्हाला व्हेरियस पोस्ट जे दाखवण्यात आलेले आहे की junior engineer, depot material superintendent and chemical and metallurgical assistant याची जे आहे शॉर्ट नोटीस जे आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जे की बघा, याआधी आपण RRB NTPC याची शॉर्ट नोटिफिकेशन बघितलेली होती, त्यानुसार जर बघितलं याची पण शॉर्ट नोटीस जी आहे ते आलेली आहे. आता बघा, याची जी ओपनिंग डेट म्हणजे की कधीपासून अर्जाला सुरुवात होणार आहे, तर बघा 31 ऑक्टोबर 2025 या तारखेपासून अर्जाला सुरुवात होणार आहे. जे की बघा 30/11 म्हणजेच की एक महिन्याचा कालावधी देण्यात आलेला आहे, म्हणजेच की 30 नोव्हेंबर या तारखेपर्यंत जे आहे तुम्ही अर्ज करू शकाल. आता जर बघितलं तर बघा, सर्वात अगोदर तुमचे जे फॉर्म आहे ते NTPC निघणार आहे. त्यानंतर बघा त्यासोबतच तुम्हाला RRB JE चे पण फॉर्म दिसून येणार आहे, तुम्ही लक्षात घ्या. त्याच खाली जर बघितलं तर बघा, नेम ऑफ the post तुम्हाला इथं सांगण्यात आलेला आहे junior engineer, depot material superintendent and chemical and metallurgical assistant. Level 6 नुसार तुम्हाला वेतन श्रेणी दिल्या जाणार आहे 35,400. आणि बघा मेडिकल स्टँडर्ड जर बघितलं यानुसार जर बघितलं तर याची पण माहिती यामध्ये क्लिअरली देण्यात आलेली नाही आहे. जेव्हा तुमची सविस्तर जाहिरात प्रसिद्ध होणार त्यामध्ये संपूर्ण माहिती देण्यात येणार आहे. वयोमर्यादा जर बघितलं तर बघा 18 ते 33 वर्ष. आणि बघा यामध्ये जर बघितलं टेंटेटिव्ह वॅकन्सी 2570 एवढ्या रिक्त जागा तुम्हाला सांगण्यात आलेल्या आहे. आता बघा यामध्ये जर बघितलं तर रिक्त जागेमध्ये कमी जास्त पण होऊ शकते, तुम्ही लक्षात घ्या, कारण की यामध्ये टेंटेटिव्ह वॅकन्सी दाखवण्यात आलेल्या आहेत. आता बघा ज्युनियर इंजिनियरची पोस्ट असल्यामुळे ज्या कोणी विद्यार्थ्यांना डिप्लोमा इंजिनिअरिंग झालेली असेल, जे की बघा मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल या ब्रांचेसमध्ये ते यासाठी अप्लाय करू शकतील, तुम्ही लक्षात घ्या. आता बघा यामध्ये डिटेलमध्ये जर बघितलं रिक्त जागा दिसून आलेल्या नाही आहेत की म्हणजे की कॅटेगरी वाईज किती रिक्त जागा आहेत. बघा यामध्ये टोटल आकडा देण्यात आलेला आहे की 2570 आणि कोणत्या राज्यामध्ये किती जागा रिक्त आहे त्याच्याबद्दलची पण माहिती देण्यात आलेली नाही आहे, कारण की बघा ही जी शॉर्ट नोटीस आलेली आहे आणि ही पण जी शॉर्ट नोटीस आहे मी माझ्या Telegram वरती तुम्हाला दिलेली आहे, त्यावर तुम्ही बघून घेसाल. आता बघा मुंबईची वेबसाईट आहे काय देण्यात आलेली आहे बघा rrbmumbai.gov.in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही वेळोवेळी संपूर्ण माहिती चेक करू शकाल, एवढं तुम्ही लक्षात घ्या.
आणि जर तुम्हाला वेबसाईटवरती काही माहिती मिळत नसेल तर बघा माझ्या Telegram ला तुम्ही जॉईन होऊन जा, जेणेकरून सर्वात आधी जे अपडेट आहे मी माझ्या Telegram वरती तुम्हाला देत असतो. आता बघा RRB JE junior इंजिनियरचे आणि NTPCचे जे ग्रॅज्युएट आणि अंडर ग्रॅज्युएटचे जे मागील वर्षी जे पेपर झालेले होते ते संपूर्ण पेपर जे मी माझ्या Telegram वरती तुम्हाला अवेलेबल करून दिलेले आहे, त्यावरून तुम्ही बघून घेसाल, जेणेकरून या भरतीसाठी तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे, तेवढं तुम्ही लक्षात घ्या. आणि तुम्ही आतापासून जर बघितलं तर तयारीला लागून जा, कारण की बघा पुढच्या महिन्यात जर बघितलं ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये याचे जे अर्ज आहे ते येणारच आहे आणि अर्जाची सुरुवात जी आहे ते होणार आहे. आणि बघा याचे जे पेपर आहे 2026 पर्यंत म्हणजे की जानेवारी 2026 पर्यंत असू शकतील, एवढं तुम्ही लक्षात घ्या. याची जसजशी माहिती आपल्यापर्यंत मिळत राहील तसतशी अपडेट मी तुम्हाला देत राहणार आहे, तुम्ही लक्षात घ्या. आता बघा अशा प्रकारची याची महत्त्वपूर्ण माहिती होती. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडलेला असेल तर नक्कीच लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि आजच्या व्हिडिओमध्ये जर तुमचे काही डाऊट असतील तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे देऊ शकेल. तर चला भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन भरतीची अपडेट घेऊन. धन्यवाद.